नमस्कार, मी विनोद खोब्रागडे, तलाठी, चंद्रपूर. आज इथे टिळक भवनमध्ये पत्रकार परिषद घेण्याचे कारण की ज्या अर्थी दीक्षाभूमी ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन या तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीसला आवाहन केलं होतं आणि चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला जे दीक्षा दिल्या कमीत कमी पाच ते सात लाख अनुयायांना, त्या दीक्षाभूमीला आज सत्तर वर्ष होत आहे. आपल्या नावाने सातबारा नाही आहे, प्रॉपर्टी कार्डवर नाव नाही आहे. असे असताना इथले आमचे जे मेमोरियल सोसायटीचे पदाधिकारी यांनी दोन्ही सत्तर वर्षामध्ये कोणतेही नावाने करण्यासाठी पाठपुरावा केलेला नाही. जेव्हा कोरोना काळामध्ये सन्माननीय आमचे इथले तहसीलदार साहेब यांनी त्या दीक्षाभूमीला झोडपी जंगल दाखवलेले आहे, सडक दाखवलेली आहे, दीक्षाभूमीला त्यांनी इमारत पडकी दाखवलेली आहे आणि अशा प्रकारे त्यांनी बोगस ऑर्डर करून सोळा एक दोन हजार एकोणीसला हे ऑर्डर क्रमांक केलेले आहे आर टी एस चौसष्टमध्ये आणि एका दिवशी तिथल्या तलाट्यांनी फेरफार घेतलेला आहे. फेरफारची तारीख नाही, माहिती मिळाल्याची तारीख नाही, नोटीस दिल्याची तारीख नाही, असा बोगस फेरफार घेऊन त्यांनी एका दिवशी मंडळ अधिकाऱ्यांनी प्रमाणित केलेले आहे. ही घटना महाराष्ट्रातली नाही तर भारतातली पहिल्यांदा आहे. कोरोना काळामध्ये आपत्ती व्यवस्थापन असताना तहसीलदारांनी असे काम करणे ही अशोभनीय काम आहे. आणि दुसरीकडे जे आमचे प्रॉपर्टी कार्ड आहे त्याचा नंबर आहे बाराशे पासष्ट आणि बाराशे सदुसष्ट, त्यावर शेती दाखवलेली आहे. म्हणजे एकीकडे भूमापन नजूल सर्वेअर त्यांना शेती दाखवतात दीक्षाभूमीला, दुसरीकडे तहसीलदार त्याला झोडपी जंगल दाखवतात. किती मोठी शोकांतिका आहे. ज्या अर्थी आपले सत्तर वर्षापासून नावाने दीक्षाभूमी नाही आहे आणि असे असताना तिथे आज सौंदर्यकरणाच्या नावाने तिथे दोनशे करोड जवळपास शासनाचा निधी आला आहे आणि तिथे स्मारक समितीच्या इथे बांधकाम खोदकाम सुरू आहे. ही घटना सुद्धा तेवीस दहा दोन हजार तेवीस पासून सुरू असताना आज नऊ महिन्याचा कालावधी होतो. एकाही तिथल्या पदाधिकाऱ्यांनी त्याला विरोध केलेला नाही, एकाही इथल्या सामाजिक संघटनेने विरोध केला नाही. जेव्हा तेरा सहाला मी तिथून एक व्हिडिओ व्हायरल केलं आणि पूर्ण महाराष्ट्रात, भारतात, ऑल इंडियामध्ये तो व्हिडिओ व्हायरल झाला की इथले महाराष्ट्र आंबेडकरी समाज काय करत आहेत, मेमोरियल सोसायटी काय करत आहेत आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून चौदा तारखेपासून तिथं आज आंदोलन सुरू आहे. आमच्या तिथे पार्किंगला किंवा तिथं खोदकाम सुरू आहे त्याला विरोध नाही, कारण हे दीक्षाभूमी आहे, जागतिक लेवलची दीक्षाभूमी आहे, प्रेरणाभूमी आहे, क्रांतीभूमी आहे करोडो करोडो बौद्ध बांधवांची. त्यामुळे तिथे विकास झाला पाहिजे. जर छोट्या छोट्या मंदिराचा विकास होतो तर आमच्या दीक्षाभूमीचा विकास का झाला नाही पाहिजे?
तुमची मांग काय आता?
त्यामुळे आम्ही त्या विकासाच्या विरोधात सुद्धा नाही आहे, विकास झाला पाहिजे. आमची मागणी अशी आहे की ज्याप्रमाणे मी हे तहसीलदार, एडीओ, कलेक्टर, कमिशनर, सेक्रेटरी आणि माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या देवगिरी येथे बंगल्यावर जाऊन मी निवेदन दिले आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे की सात दिवसामध्ये तुम्ही जर त्याला झोडपी जंगल करू शकता तर तुम्ही दीक्षाभूमी नावानं का करू शकत नाही? कारण त्यांना मी निवेदन दिलं आहे, सात दिवसात संपले आहे. आज पुन्हा जाऊन मी आर टी आयमध्ये त्यांना प्रश्न विचारले आहे, अठ्ठेचाळीस तासामध्ये मला माहिती द्या. हे तुम्ही पाहू शकता, तहसीलदार, एडीओ, कलेक्टर यांना मी माहिती दिलेली आहे. आणि त्यांनी जर पुन्हा आता अठ्ठेचाळीस तासामध्ये दीक्षाभूमी नावाने सातबारा जर केलं नाही किंवा ऑर्डर जर केलं नाही तर मी ऑलरेडी यांच्यावर दोन कंपनी आणि महसूल अधिकारी आणि त्या पदाधिकारी या बारा लोकांवर एफ आर दाखल करण्याची मी पोलिसांना विनंती केली आहे, तक्रार दिली आहे. रिपोर्ट माझ्या चंद्रपूरच्या एस पी साहेबाला, त्यांनी तात्काळ रिपोर्टची दखल घेऊन इथल्या बजाज पोलीस स्टेशनला फॉरवर्ड केलेली आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे की या तक्रारीची गंभीर दखल घेऊन तुम्ही याचा शहानिशा सोक्षमोक्ष लावा. जे जे अधिकारी आहेत, कारण या महसूल अधिकाऱ्यांनी महाराष्ट्र जमीन महसूल अधिकार अभिलेख अधिनियम एकोणीसशे एकाहत्तरच्या कलम तीन पाच सात नुसार त्यांच्या अधिकाऱ्यांनी कर्तव्य होते, ते गव्हर्नमेंट सर्वंट आहेत. त्यांनी तिथे दीक्षाभूमी असताना इमारत दाखवायला नव्हतं पाहिजे, झुडपी जंगल दाखवायला नव्हतं पाहिजे. यांनी आपल्या कर्तव्यामध्ये कसूर केल्यामुळे आणि हे तेवढेच जबाबदार कमिशनर येथे असल्यामुळे यांच्यावर सुद्धा फौजदारी कारवाई करावी यासाठी आज आम्ही दीक्षा म्हणजे इथे टिळक भवन येथे आम्ही पत्रकार परिषदेचे आयोजन केलेले आहे आणि याच्यामध्ये हा मुद्दा ठेवलेला आहे. समाजाला मी आवाहन केलेले आहे, समाजाने जर यांच्यावर गुन्हे दाखल केले नाही महसूल अधिकाऱ्यावर, कारण यांनी आपल्या कर्तव्यामध्ये कसूर केलेले आहे, तर पोलीस प्रशासनाकडे त्यांनी तक्रार द्यावं आणि तरी जर त्यांनी कारवाई केली नाही तर मी एकटा वन मॅन शो टायगर खडा आहे, अभी टायगर जिंदा आहे विनोद खोब्रागडे, कारण मी अच्छे अच्छे को बँड वाजवलेले आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये अनेक कंपन्यावर गुन्हे दाखल केलेले आहे, अनेक अधिकाऱ्यावर केलेले आहे. आता नुकताच एक आंबाझरीचं प्रकरण
तुमचं पुढचं पाऊल काय राहील ते सांगा.
हे बघा, नागपूरच्या इथं एवढ्या शहरामध्ये अंबाझरी तलाव असताना बगीचा दाखवून तिथं त्या गरुड कंपनीला दिला आणि
ते नको सांगा, मुद्द्याची गोष्ट बोला ना तुम्ही.
हा आता माझे समोर पाऊल येणार आहे, कारण माझे हे सर्व निवेदन त्यांना दिलेले आहे. तहसीलदार, एडीओ, कलेक्टर, कमिशनर हे पोचपावते आहे. त्याच्यानंतर आज मी त्यांना जाब विचारलेले आहे. परत त्यांनी जो अठ्ठेचाळीस तासात जर मला माहिती दिलं नाही किंवा उत्तर कोणत्याही समाधानकारक दिलं नाही दीक्षाभूमी नावानं करण्यासंदर्भात, कारण तर मी यांच्यावर फौजदारी कारवाईसाठी कोर्टामध्ये सी आर पी सी कलम एकशे छप्पन तीन नुसार मी यांच्यावर फौजदारी खटला दाखल करणार आहे आणि न्यायालयामधून यांच्यावर गुन्हे दाखल करणार आहे, कारण यांनी आपल्या कर्तव्यामध्ये कसूर केलेले आहे. लाखो करोडो बौद्ध बांधवांचा जो विश्वासघात तिथल्या पदाधिकाऱ्यांनी केलेला आहे तो सुद्धा त्यांनी तेवढेच दोषी आहे, कारण समाजाचं काम होतं पण पदाधिकाऱ्यांचं सुद्धा काम होतं, महसूल अधिकाऱ्यांचं काम होतं आणि यांनी आपल्या कर्तव्यामध्ये कसूर केलेले आहे. त्यामुळे माझ्या समोरची जे स्टेप राहणार आहे यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करणे आणि दीक्षाभूमी जशी बाबासाहेबांनी हे जागतिक लेवलची भूमी असल्यामुळे, दीक्षाभूमी असल्यामुळे दीक्षाभूमीच्या नावाने सातबारा करणे हे गरजेचे आहे. प्रॉपर्टी कार्डवर करणे गरजेचे आहे. काही लोकांनी आता प्रश्न उपस्थित केला की आमच्या प्रॉपर्टी कार्डवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती आहे म्हणून.
मुद्द्याच्या बोला, बाईट घेत आहो मी, प्रेस कॉन्फरन्स नाही आहे.
हां, तर या सर्व बाबीवरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती म्हणजे काही दीक्षाभूमी होत नाही. अनेक ठिकाणी त्या स्मारक समिती आहेत, नागपूरमध्ये सुद्धा स्मारक समिती आहे. माझी एकच मागणी आहे या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून की सातबाऱ्यावर दीक्षाभूमी नाव चढलं पाहिजे, प्रॉपर्टी कार्डवर दीक्षाभूमी नाव चढलं पाहिजे आणि इथल्या महसूल अधिकाऱ्यांनी कुठं कुठलंही जन आंदोलन न होता, लोकांचा उद्रेक न होता त्यांनी स्वतःहून सुमोटो ॲक्शन घेऊन ते दीक्षाभूमी नावाने चढवण्याचे आदेश देण्यात यावे. ही या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी माझ्या महसूल अधिकारी, प्रशासन, शासन यांना आवाहन करीत आहे. आणि मी काही एक दोन आमदारांना सुद्धा प्रश्न उपस्थित केलेला आहे की तुम्ही लक्षवेधी सुद्धा लावा. खासदार साहेबांसोबत बोललो आहे की तुम्ही लक्षवेधी लावा म्हणून आणि त्यांनी आपल्या परीने काम करावे. मी आपल्या परीने काम करणार आहे. Thank you.